नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी वांगा आणि बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही वांगी घेतलेली आहेत, कट करून घेतलेली आहेत आणि अशी उभी चिरून घेतलेली आहेत. बटाटा पण बघा, वाटणामध्ये मी खोबरं, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मला भाजी थोडीच बनवायची आहे म्हणून मी वाटणाचं प्रमाण बघा एवढं घेतलेलं आहे. चला तर सर्वप्रथम याला मी पाणी न टाकता दरदरीत वाटून घेते. गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता जिरं टाकते, कांदा काही टाकणार नाही या भाजीमध्ये मी. हे बघा जिरं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता कढीपत्ता कढीपत्ता बघा टाकल्यावर गरम मसाला थोडासा आणि हळदी आणि मीठ टाकते. गरम मसाला आणि टाकल्यावर टमॅटो टाकते. टमॅटो टाक टाकल्यावर चांगलं असं परतून घ्यायचं. गरम मसाल्याचं प्रमाण कमीच घ्यायचं, आपण मिरचीमध्ये बनवणार आहे, खूप तिखट होईल भाजी. हे बघा आता हे जे वाटण वाटलेलं आहे ते टाकते. वाटण पण चांगलं असं परतून घ्यायचं. लाल मसाल्याचं तर काय आपण स सारखंच बनवतो, तेव्हा तरी हिरव्या मिरचीत पण भाजी खायला चांगली वाटते. हे बघा छानपैकी आता याला मी परतून घेते. कच्चा आहे ना, मिरचटपणा कमी व्हायला पाहिजे म्हणून छान असं परतून घ्यायचं. मसाला पण बघा छान असा परतलेला आहे. आता हे कट केलेलं वांग बटाटा टाकते. मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित ठेवायचं, नाहीतर भाजी आळणी लागते. विशेष करून वांग बटाटा आळणी लागतो, म्हणून मिठाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. भाजी शिजताना टाकायचं, नंतर काही टाकायचं नाही, मग मिक्स होत नाही. आता ही भाजी मी छानपैकी तशी परतून घेते. हे बघा वांग बटाटा पण छान असा परतलेला आहे. थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकल्यावर हे चांगलं असं हलवून घेते. जास्त नाही पाणी टाकायचं, मी सुक्कच बनवणार आहे. गॅस स्लो करायचा, झाकण ठेवायचं आणि छानपैकी याला शिजवून घ्यायचं. झाकणावर पण थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे वाफेवर छान शिजतं. भाजी बघा शिजलेली आहे, खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, छान लागते. हे बघा मी अशी केलेली आहे चपातीबरोबर खाण्यासाठी, भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावरही छान असं परतून घ्यायचं. तयार झालेली आहे बघा भाजी, खूप झटपट तयार होते. तर मी बनवलेली वांग्या बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.